नमस्कार मित्रांनो, तर खराब खिल्लार पाडी आम्ही कशी तयार केली, तिला आम्ही पशुखाद्य काय घातलं ते ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आमच्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. लवकरात लवकर व्हिडिओ बघण्यासाठी ऑल नोटिफिकेशन चालू करा. चला तर मेन मुद्द्यावरती येऊया. तर मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय कशी खराब आहे हीच ती पाडी. तर ही पाडी आहे ती आमची घरची पाडी नव्ह, आमच्या इथं फार्मावरती चुकून आ आलेली होती. मग तिला आम्ही दोन ते तीन वेळा दोन किलोमीटरवरती सोडून आलो, म्हणजे जित जिथून आले तिथं जायसाठी, तरी पण ती आमच्या फार्मवशी झाली. मग आम्ही तिला तिचं आम्ही आता कसं संगोपन केलं ते पुढे तुम्हाला सांगणार आहे. न पळता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि मित्रांनो, जुलै महिना होता तेव्हा पाऊस होता फार, आणि त्या पावसामध्ये त्याची कशी हालत झाली तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकाल. फार असे गारटलेली पाडी होती. तर मित्रांनो, आता तुम्हाला चला तर आम्ही पाडी तयार केल्यानंतर कशी आता आहे ते बघा. तर मित्रांनो, तुम्ही आता तिच्या कपाळावरती गंध लावले ते बघत असाल. तर आमच्या घरातली दररोज त्याचे पूजन सकाळचे करतात, मगच आमचा दिवस पुढे चालू होतो या. तिचे पहिल्यांदा पूजन करून घेतात. तर मित्रांनो, आमच्या फार्मवरती आम्ही खिल्लारी गाय एक आणणार होतो, परंतु हीच योगायोगानं गाय आमच्या फार्मवरती आली. मग हिचाच आम्ही सांभाळ चांगला केला. तर मित्रांनो, आता मेन मुद्द्यावरती येतो. याचा आम्ही तयार चांगली होण्यासाठी व्यवस्थापन काय केले तर आता सांगतो. तर तुम्ही आता त्याच्या अंगावरती त्याची लव चकाकी कशी दिसते बघा, आणि पहिली कशी होती ती बघितलं बघू शकाल व्हिडिओमध्ये. तर आम्ही गाईचं पहिल्यांदा शिंगं घोळून घेतलीत आणि स्वच्छ धुवून घेतलीत. त्यानंतर आम्ही त्याचं दोन चार ते पाच दिवस गेल्यानंतर सेटल झाल्यानंतर गाय तिला पहिल्यांदा मी तिचं जंत निर्मूलन केलं. आणि पशुखाद्यामध्ये आम्ही तिला पशुखाद्यामध्ये या पाडीला आम्ही शेंगदाणा पेंड आणि हिपर फीड हे खाद्य आम्ही सकाळी एक किलो आणि संध्याकाळी एक किलो असं दररोज दिवसाला दोन किलो तिला आम्ही खाद्य घालतो. आम्ही मका चुनी पण वापरत होतो. या पाडीचे वैरण नियोजन आम्ही दोन टाईमच वैरण दिवसातून घालवतो, व सकाळी आणि संध्याकाळी, जेणेकरून त्याला दिवसभर रवंथ केला करायला पाहिजे तर त्याच्या अंगाला लागणार. आणि परत एकदा तुम्हाला सांगतो जंताचा विषय, जंत निर्मूलन करणे अत्यावश्यक आहे. जंत निर्मूलन केलं तरच त्याचं खाल्लेलं अन्न त्याला त्याच्या अंगाला लागणार. तर मित्रांनो, आता पुढील व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या फार्मवरती पाड्या गाभण आम्ही कोणते खाद्य काय नियोजन करतो ते व्हिडिओ टाकणार आहे. ते व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमच्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ दिसतील. तर हा कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.